नमस्कार मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओला तुम्ही छान असा प्रतिसाद दिला आणि तुम्हाला छान क फोर टकच्या ब्लाऊजचं शिकायला मिळालं आहे. तर आज तुम्हाला मी फोर टकचं ब्लाऊज मागच्या व्हिडिओत शिकवलं. आता तुम्हाला हे मी कटोरी ब्लाऊजची माप कसं काढायचं आणि कटोरी कशी वाढवायची ते सांगणार आहे. तर त्याच्यासाठी आपण हे परत तेच ब्लाऊज घेतलेलं आहे, उंची वगैरे. तर हे चौतीस छातीच्या मापाचंच ब्लाऊज आपण इथे घेतलेलं आहे. या ठिकाणी बघा उंची घेतलेली आहे, या ठिकाणी इथे उंची घेतलेली आहे साडे तेरा अधिक एक इंच चौदा. तुम्हाला माप परत एकदा घेऊन दाखवते आहे. त्याच्यानंतर मागच्या भागाने आपण ह्या ठिकाणी आता इथे सतरा सतरा दुने चौतीस छाती आलेली आहे. कमरघेर तुम्हाला इथे बत्तीस, त्याचा साडेआठ, तर बत्तीस आहे तसं. तर आपण ह्या ठिकाणी आता मी तुम्हाला सगळ्यात आधी इथे उंची घेऊन दाखवते. बघा उंची उंची आपली तेरा अधिक एक इंच म्हणजे चौदा, छाती चौतीस अधिक दोन इंच दोन इंच आणि कमरघेर कमरघेर हा बत्तीस आहे, घेर बत्तीस. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी कमरघेर घेतला नव्हता, याच्यात पण दोन इंच या चौतीसपेक्षा दोन इंच कमी घ्यायचा हे पण सांगितलेलं होतं. आता याच्यासाठी खांदा किती घ्यायचा, चौतीस छाती खांदा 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 किती घ्यायचा आहे आपल्याला ह्या ठिकाणीसाठी पाच इंच आणि मोंढा किती घ्यायचा, मोंढा मोंढा आपल्याला इथे पण तो पाच इंचच घ्यायचा आहे. तर आता आपण सगळ्यात आधी तुम्हाला मी माप देणार आहे. तर ह्या ठिकाणी आधी आपण इथे सगळ्यात आधी इथे माप घ्यायचं आहे. या बघा या ठिकाणी तर हे कटोरी माप, कटोरीचं ब्लाऊजचं माप एकच असतं. ह्या ठिकाणी या ठिकाणी आपण उंची अधिक तेरा अधिक एक इंच म्हणजे ही चौदा उंची झालेली आहे आपली, ही चौदा चौदा उंची झालेली आहे. तर मी थोडं अजून अलीकडे घेत आहे. बघा या ठिकाणी आपण थोडी पुढे रेष घेऊ, कारण ह्या ठिकाणी तुम्हाला हे बघा ह्या ठिकाणी इथे दिसतच असेल, इथे चौदा तेरा अधिक एक इंच म्हणजे चौदा आपलं हे अंतर झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मोंढा किती घ्यायचा आहे, ह्या ठिकाणी मोंढा बघा ह्या ठिकाणी इथे मोंढा पाच इंचवर घेतला आणि खांदा आपण इथे पाच पाचला तर पाच न घेता आपल्याला पाचला एक दोन रेष अलीकडेच घ्यायचे आहेत, म्हणजे साडेचार. आता इथे तुम माझ्याकडनं तो मा मोठा गळा आहे, मोठ्या गळ्यासाठी इथे साडेचार अधिक दोन रेषा घ्यायच्या आहे. म्हणजे इथे हा साडेचार आणि हे दोन रेषा, मागच्या वेळेस आपण तेच घेतलं माझ्या आत्ता लक्षात. तर ह्या ठिकाणी परत आपण इथे मोंढा घेणार आहोत पाच इंच. नंतर ह्या ठिकाणी हे बघा हे अंतर झालेलं आहे, हा मोंढा पाच इंच. आता आपल्याला छाती घ्यायची आहे, तर छाती घ्यायची आहे तुमच्यासाठी. इथे छाती आहे आपली चौतीस, छाती चौतीस आहे. तर मी हे वरचे पुसून टाकते कारण आपल्याला इथे माप काढायचं आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला हे बघा या इथे कोपऱ्यात छाती चौतीस, कमरघेर बत्तीस आणि मोंढा पाच आणि खांदा साडेचार अधिक दोन रेषा. तर हे आपल्याला ह्या ठिकाणी अडत होतं, त्याच्यामुळे आपण ते पुसून घेतलं. तर आता इथे चौतीसचा एक चतुर्थांश, चौतीसचा एक चतुर्थांश तुला नेहमी तुम्हाला नेहमी सांगते चौतीसचा एक चतुर्थांश करायचा कसा. तर ह्या ठिकाणी चौतीसवर इथे आपण तुम्हाला मी ह्या अशाच पद्धतीने चौतीस, चौतीसचा एक चतुर्थांश सतरा, निम्मा सतरा, सतराच्या निम्मा आपला किती आला साडेआठ, साडेआठमध्ये आपल्याला दोन इंच मिळवायचं आहे, साडेआठ आणि त्याच्यात हे दोन इंच साडेनऊ साडेदहा, तर ही साडेदहाची रेष आली. तर इथे आता तुम्हाला सांगते बघा हे अंतर किती आलं साडेदहा, तर हे खाली आहे ना साडेनऊ घेऊन टाकायचं किंवा नऊ घ्यायचं. साडेनऊ वर आपण इथे खून करणार आहोत आणि इथे साडेनऊ घेऊन टाकायचं. कमर घेर घेतला नाही तरी चालतो आणि ही रेष आणि ही रेष आपण इथे जॉईंट करून घ्यायची आहे. हा झाला मागचा भाग. आता ह्या ठिकाणी तू म्हणाली ह्या ठिकाणी गळा, ह्या ठिकाणी हे तीन इंच अंतर घ्यायचं आहे, या ठिकाणापासून तीन इंच अंतर, हे कितीही राहिलं तरी चालतं. आणि ह्या ठिकाणी आता पुढचा गळा आहे आपला सहा साडेसहा, तुम्हाला जितका लागतो, तर ह्या ठिकाणी आपण इथे साडेसहा घेणार आहोत. इथे साडेसहा हे अंतर आपण इथे साडेसहा घेतलं आणि हे अंतर आपण इथे अडीच इंच घेतलं. अडीच इंच घेतल्यानंतर इथे ही लाईन ओढून घेतली आणि ह्या ठिकाणापासून आपण अर्धा इंच अंतर घेऊन गळ्याचा आकार. तर ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी एक इंच, ह्या कोपऱ्यापासून एक इंच, नंतर आपण हे अंतर एक इंच सोडून द्यायचं आणि ह्या अंतराचा मध्य काढायचा. म्हणजे हे अंतर एक इंच सोडलं आणि ह्या अंतराचा मध्य, आता ह्या अंतराचा मध्य हे बघा या ठिकाणी आला, ह्या ठिकाणी आला. नंतर ह्या अंतराचा पाचचा मध्य काढायचा, म्हणजे ह्या टेप असा वाळायचा आणि हा मध्य आले. हे तीन मेन आकार आहे, मागचे तीन मेन आकार व्यवस्थित घ्यायचे, म्हणजे मागच्या साईडला घोंगा पडत नाही. म्हणजे मागे जो तुम्हाला काखेमध्ये जे म्हणजे ह्या ठिकाणी जो ह्या ठिकाणी जो गोंगा पडतो ह्या ठिकाणी, तर ह्या ठिकाणी तो पडणार नाही, त्याच्यासाठी हे अंतर अगदी ॲक्युरेट आलं पाहिजे. झालं. त्याच्यानंतर आता आपल्याला पुढचा भाग, तर ह्या ठिकाणी पुढचा मोंडा याच्यातच आखायचा आहे. ह्या ठिकाणी आपण इथे पुढचा मोंडा आणि हा आकार इथे अर्धा इंच वर घ्यायचा आणि हा एक पुढचा मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. आता कटोरी ब्लाऊजसाठी ह्या ठिकाणी अडीच इंच, अगदी सोपं, अडीच अडीच झालं. आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट आपण इथे जोडून घेतला. त्याच्यानंतर ह्या ठिकाणापासून आपल्याला इथे साडेचार इंच, ह्या ठिकाणापासून आपण इथे साडेचार म्हणजे ह्या ठिकाणापासून आपण इथे साडेचार इंच कोणत्याही ब्लाऊजच्या मापासाठी इथून साडेचार इंच घ्यायचं, घेतलं. त्याच्यानंतर ह्या ठिकाणापासून आपल्याला साडेपाच, तिथे साडेपाच, इथे साडेपाचवर आलं. साडेपाचवर आल्यानंतर आपल्याला फक्त ह्या ठिकाणी आपण इथे दोन इंच असं वरती घ्यायचं आहे, हे दोन इंच वर घ्यायचं आणि हा अलगद आकार द्यायचा. बघा किती छान आला अलगद आकार. आणि ह्या ठिकाणी आपल्याला थोडं अर्धा इंच खाली घ्यायचं आहे. हे ठिकाणी आपण इथे अर्धा इंच खाली घेतलं, या ठिकाणी आपण अर्धा इंच वर घ्यायचं आहे. घेतल्यानंतर हा पॉइंट आणि हा पॉइंट आपल्याला जोडायचा आहे. हा बघा, हा जोडला तर आपला हा कटोरीचा भाग झाला. आता कप कापताना कसं कापायचं, कापायची तुम्ही जर पेपरला इथे घडी घेतली असेल, पेपरवर जर इथे घडी इथे घडी घ्यायची आहे, इथे घडी, इथे घडी, पेपरची घडी इथे घडी घ्यायची आहे, म्हणजे दोन असे पेपर जोडलेले असतात त्याचे. तर आता कापताना काय कापायचं, मागचा भाग आपल्याला कापायचा आहे, त्याच्यासाठी ह्या ठिकाणापासून इथे कट करायचं, इथून इथे, इथून इथे, इथून इथे, नंतर हा पुढचा गळा. एवढं कट केल्यानंतर कट केल्यानंतर आपल्याला आता हा भाग तर माग नंतर तो केल्यानंतर इथून कट केल्यानंतर ह्या ठिकाणी परत कट करायचं, म्हणजे मागचा जो पेपर आहे तो बाजूला जाईल आणि हे पुढचे भाग होतील. तर मी तुम्हाला नंतर पुढच्या भागामध्ये पेपर कटिंग सुद्धा दाखवणार आहे. ही आज तुम्हाला फळ्यावर कटिंग दाखवलेली आहे, तर उद्या तुम्हाला पेपर कटिंग सुद्धा दाखवून मी. पूर माझ्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक दोन ते तीन दिवसाआड तुम्हाला एक एक व्हिडिओ येणार आहे. तर आता तुम्हाला पुढचं सांगते. या ठिकाणी कट केल्यानंतर आता आपल्याला हा साईड पीस काढायचा आहे. त्याच्यासाठी आता ह्या ठिकाणी कट करायचा, इथून इथून इथपर्यंत.
त्याच्यानंतर हा भाग आपला ऑलरेडी कटिंग झालेला आहे. नंतर हा पुढचा गळा. तर आता ह्या ठिकाणी कटोरी कशी वाढवायची, तर ह्या ठिकाणी आता आपल्याला हे पुसावं लागेल. मी तुम्हाला सांगते कटोरी म्हणजे हा जो ही जी कटोरी आहे ही कशी वाढवायची, तर त्यासाठी आता आपल्याला हा भाग आधी पुसावा लागेल. हे बघा या ठिकाणी पुसावा लागेल. ह्या ठिकाणी बघा आपण हे पुसून काढलं, तर हे आपण इथे पुसलं. म्हणजे तुम्ही जर पेपर नाही केलं तर पेपर कटिंग करून ठेवू शकतात, पेपर कापला जातो. आणि आता ह्या फळ्यावर आपल्याला पुसायशिवाय वेळ हेच नाही आहे, त्याच्यासाठी ह्या ठिकाणी आपण इथे एक इंच, इथे एक इंच, ह्या ठिकाणी एक इंच, ह्या ठिकाणी एक इंच, म्हणजे आपण इथे एक इंच वाढवलं, इकडे एक इंच वाढवलं आणि ह्या ठिकाणापासून बघा ह्या ठिकाणापासून अर्धा इंच खाली घ्यायचं आणि खाली घेतल्यानंतर इथे वरती अर्धा इंच घ्यायचं, म्हणजे इथून इथून इथे अर्धा इंच आणि इथून इथे अर्धा इंच झालं. त्याच्यानंतर हा पॉइंट आपल्याला असा जोडायचा. बघा आपण हा पॉइंट असा जोडायचा आहे, झाला. त्याच्यानंतर ह्या ठिकाणापासून आपल्याला हा पॉइंट इथे जोडायचा, जोडलं. त्याच्यानंतर ह्या अंतराचा मध्य म्हणजे आता चौतीस छातीच्या मापाची तर इथे साडेसात इंच, तर ह्या ठिकाणी आपल्याला इथे मध्य काढायचा. हा मध्य झाला. त्याच्यानंतर आपण इथे दोन इंच खाली घ्यायचा आहे. नंतर हा पॉइंट हा पॉइंट घ्यायचा. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी फक्त आपल्याला ह्या अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. आपली ही कटोरी ब्लाऊजची आकृती एकदम छान झालेली आहे, अगदी छान तुमच्यासाठी. आता ह्या ठिकाणापासून आता तुम्ही म्हणाल ह्या ठिकाणी टक्स, तर मी तुम्हाला हे मधला भाग पुसून दाखवते. हा भाग पुसू आपण आता, कारण आपली कटोरी माप झालेला आहे, आपलं हे माप झालेलं आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण इथे तीन इंच अंतर वरती घेणार आहोत. ह्या ठिकाणी इथे तीन इंच, तीन इंच नंतर ह्या ठिकाणी आपण इथे दीड इंच आणि इकडनं आपण इथे दीड इंच आणि दीड इंच झाल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला इथे टक्स घ्यायचा आहे. आता टक्स कापायच्या वेळेस इथून कापायचा नाही आपल्याला, ह्या ठिकाणी आपण इथे इथून अर्धा इंच आपण ह्या ठिकाणी कापणार आहोत आणि मग आपण इथे, तर बघा अशा पद्धतीने कटोरी झालेली आहे आपली.
बघा, अशा पद्धतीने आपली ही कटोरीचे माप काढून दिलेलं आहे, अगदी सोपं. आणि ह्या ठिकाणी आपण इथे इथे तुम्हाला कट करून आणि कापू शकतो. तुम्हाला नक्कीच माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मी पुढचा व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येईल तुम्हाला प्रिन्स कटिंग कशी करायची अगदी सोप्या पद्धतीने. तुम्हाला जर कोणत्या मापाचे ब्लाऊज येत नसतील तर मला माप जरी तुम्ही टाकलं तरी मी त्या मापाचं ब्लाऊज तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करेल परत एकदा. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सगळ्या मैत्रिणींना माझा धन्यवाद. आता आपण पुढचं पुढच्या भागात बघणार आहोत.